तर बघा, आता चालू आहे घाणा सवासण्याची तयारी आणि हे असं आम्ही सजवलंय. इकडं जात सजवलंय बघा, अजून लय काम बाकी आहे आता.
सजवायची तयारी चालू आहे आताशी.
सजवायची तयारी चालू आहे.
आणि नवरीकडंच काम दिलंय बघा, नवरीची मैत्रीण आणि नवरी दोघींकडेच काम दिलं. हे बाकीची नुसतं सांगतात आणि बघतात ते. घरात चाललंय स्वयंपाक आणि इथे बांगड्या काढलेत बघा. इथं खायची पाने, सुपारी आहे, अजून ब्लाऊज पीस पाहिजेत हाय ना, हाय ना. होय, गाणी बंद केल्यात का? गाणी लावा की. इकडे बघा, मंडपात सगळीजण बसल्यात. इकडे पेंटिंगचं काम चालू आहे, पूर्ण काय झालेलं नाही अजून. यांचं डोळं हे कुठं लावलं? हा,
चष्मा लावलाय.
चाकू घरात या. हा हा, तर घरातली तयारी बघू काय काय चालली यांचं. यांना अजून आहे ना ब्लाऊज पीस आणून द्यायचे, तर अजून इथं कळस मांडायचा आहे सगळं. अजून काय काय करायचंय ग? काय काय पाहिजे तुम्हाला? गुलाबाची फुलं राहिली तरी याच्यात आहे ना, ऐका ना. आ? आणि ती पण मी काय म्हणते, चाफ्याच्या फुलांची माळ करा चांगली. काय गत आहे, चाफ्याच्या फुलांची माळ विठ्ठल रुक्मिणीला. हा
होय होय.
हा. चला, यांची चाललंय तयारी, यांचं चाललंय इकडं. रुद्रा, तुझं काय काय करते? घाल घाल. इकडं बघा, सकाळपासून आमची नुसती पळापळी चालली या सकाळपासून. सासूबाई आमच्या आलेत बघा आता, जाऊबाई आले तर. आणि इकडं वहिनी बाई काल आमच्या गेलत्या बघा हळदीला, हळदीवरनं सकाळ सकाळ इकडं आल्या तर डायरेक्ट, हाय का नाही? रात्री लय भांडली केशवला, मग काय म्हणलं हा? होय म्हणलं, सकाळ सकाळ तिला आणून सोडवतो, चालतंय म्हणलं, काय अडचण नाही, आण म्हणलं. हा, ह्या पण आमच्या जाऊबाई आहेत बघा, ह्या भिगवणला असते तर आणि ह्या गावात असतात. आणि ह्या गावातल्या आहेत, नंदुबाई तिकडं आहेत, सासूबाई आहेत इकडं, सुनबाई आहेत, पाणी पित्यात इकडे, या शेजारच्या ताई आहेत. आणि यांना ओळखतात का नाही सांगा कमेंट करून. हा, पापड ही घरी केले, चांगले झाले ना वहिनी? फुगतंय ना चांगलं? पाटी तिकडे बघा, टप भरून कुरड्या तळल्यात, भजी तळायचे तर अजून पोळ्या लाटायचे. पुरण कुठे? पुरण 2.5 किलोचं इतकं झालं लय झाले, तवर पण पोळ्या लाटत बसा. तिकडे ठेवलं या. हा, आमटी पण प्रियंकाने लय भारी केली, आमटी दाखवते मी. तिकडे ह्यांचं चाललंय वटीचं सामान काढायची. हा, तेव्हा का शिग लागली पाळ्याला. आणि आमटी ही बघा, आमटी प्रियंकाने ना इथं बनवून ठेवले मस्त असे, आपण इकडं आणून ठेवले, कारण आहे ना लहान लहान लेकरं आहेत, तर त्याच्यामुळं मी पोरींना ब्लाऊज पीस नेऊन देते. अगं ब्लाऊज पीस कुठे आहेत ग? अगं खोललेलं ब्लाऊज पीस मला पाहिजेत, मी नाही येत तिकडं. पांडूचे कपडे ही वर्डन माझ्या नावाने. फोटो इथं ठेवलाय, त्याला अजून नीटनाटकं नाही हे केलेलं ठेवायला. सापडली सापडली, हा देते थांबा.
ही ब्लाऊज पीस द्यायचे तर कार्तिकी धर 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 धर. ओके, चला बाहेर. आली.
तू हे आण त्यापेक्षा ए, तसं नको करू. हे आण तू रुखवताचं सामान.
बघितलं का? छान छान भारी भारी दिसतंय आता.
जमतंय का मला?
एकच नंबर, छान छान भारी. अग ओ, ब्लाऊज पीस आणली कार्तिकीने.
Thank you.
आता ब्लाऊज पीसच ताई, अ ताई या इकडं. याचं त्रिकोण बनवा चांगलं. किती लागते, 5 का 7?
ह्यातलं किती मांडायचं?
आ किती करायचं ग?
5-6 बनवा. असं साईडने सगळ्या जेवढं पुरते तेवढं ठेवलं तर झालं नाही.
बनवा बसा. असं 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 त्रिकोण ठेवायचं. ताईने रुखवताचं सामान आणलं बाबा सगळं. ताईने ठेव बर का, पाहिजे तेच घे ना, बाकीचं कशाला.
पाहिजे तेच घ्यायचं त्यात.
हा गाणी लावणार. मामा कुठे या? काका कुठे? आ काय पाहिजे तुम्हाला? आई हे काय बघा की इथं. हा
ए, असं नको, असं कसं मला सुरुवात करायची ह्याला मांडायला.
जात आणलं का विचारत्यात. इकडे बघा सगळीच आता येते, इथं जेवण बसली बर का सगळीच. तायशा
बांगडा मांड धर.
चालेल ह्यांचं मला वरडत्यात बघा. आताच मी म्हणलं इथं जरा नाही का थोडासा व्हिडिओ घ्यावा आणि तुम्हाला दाखवावं तयारी कशी चालली आहे ती. तवर लागली वरडायला सगळी घरात, इकडे ये, इकडे ये करून. आता इतक्यात कॅमेरा हातात घेतला या. बघ की शिक्की करू लाग की इथं. कार्तिकी तुम्ही दोघी काय करतायत?
अगं काय कुऱ्हाड हाते आहे का कुठे ते?
आव ग हाय की आपण लाव. मी खुटं बनवायला सांगितलंय जात्यासाठी.
तिथं काहीच नाही.
देते आपा एकच मिनिट हा. ए घर उघडा ग, घर उघडा, घर उघडा.
त्या सुपारी ठेवायला लागेल एक एक.
हा, ठेवली, ठेवते की आधी हे मांडून.
काय
लागू का मांडू मी सुपारी?
<laughs> वाघ्या मुरळीचं काय करायचं? घर उघड ना.
साडी घालतात का
हा 5 मिनिटं, 5 मिनिटं घर उघड ना. इथं इथं मला ना इथं कोयता आहे, कोयता दे, कोयता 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 दे लवकर, पाठीमागं आहे.
म्हणजे काय असतं?
हाय तिथं मा काकीला माहिती आहे. हा घाल, तुला कोणची घालायची आहे ती तिथं काय कपाटात आहे तर सगळ्या. आई दर आहे. हाय दुर्गा, दुर्गा काय करती? बावड्या पिवड्यानी बावड्या लय भूक लागली. चाफ्याची फुलं कोणचं?
मी करतो आण.
इकडं बघा भात घातला शिजायला. आई लय झाला ग त्याला.
नाही पाणी
आ हाय ना खाली नाही लागायचं. काय ग तुझं काय चाललंय?
हा का ताई पाणी.
हा हाय
बस बस तिथं त्या
चला, मी आता भांड्यावर बसते घासायला.
हा
मगाशी तरी पूजाने एक पाळा घासला, अजून थोडं पडलं.
अगं ही दी ना मला
असू दे,
आता म्हणलं करतात तर कर.
इथे इंदू लवंगा दी.
लावून ग तिथं धर ग कॅमेरा, त्यांचं घे थोडस पूर्ण कर.
लवंगा द्यायच्या, त्या डोंगऱ्या द्यायच्या. त्या कुठं गावाच्या मला डोंगऱ्या मुख्या.
देते मी, थांबा.
ह्यांनी तर सकाळपासून जेवलं नव्हतं, आताशी जेवाय बसल्या, 2 वाजून गेले. आणि चुलीकड काय येताय खेळाय तुम्ही? हा त्या तुम्ही इथंच थांबा बरं, इथंच थांबा तुम्ही, काय काम नाही घरात आता, झालंय बाकीचं. हा त्याच्यामुळेच थांबा आता इथं. झालंय, नुसतं पोळ्याच लाटाच्या राहिल्यात, बाकी सगळं वाटण घाटण सगळं झालंय. तर आता भांडी घासायची म्हणलं भांडी घासून घ्यावं. आता एवढ्यात आल्या सगळे आणि ताई पण आल्या तिकडं. वाव कसलं भारी दिसतंय. राणीने स्वीटीने केलंय बघा. अजून काय करायचं स्वीटी?
अजून राहिलेलं.
बोला एक मिनिट, मम्मीचा व्हिडिओ पूर्ण करा.
मम्मीच आहे बाई.
म्हणूनच म्हणते बोला.
अजून लय काम राहिलंय.
7:36 झालाय, बोला काहीतरी. बोला की आहो मम्मीचा व्हिडिओ पूर्ण करा की. हे किती छान दिसतंय.
हा तिकडं पीसच चालू आहे. अजून त्यात लय राहिलंय बनवायचं.
ह्या पिसाचं काय करते राणे?
आणि लगेच इकडं फोल्ड करायचं. आलं लक्षात?
जा एका प्लास्टिकच्या पिशवीत.
आ? वट्या करायच्या पाच सहा देवाच्या आपल्या ह्या ह्या ताटाची आणि बाकीच्या ताटांना पीस घालायचं.
हा हा हा.
हा, आणि देवींना वट्या करायच्या.
वाट्या म्हणजे त्याच्यावरती खारी, खोबरं, हळदून, सुपारी, तांदूळ त्या ब्लाऊजच्या पिसावर मांडायचं.
हा. हा.
हा, सात करून ठेवायचं ते.
हा, कर की पाच सात कर, बघू आपल्याला पुरत्यात का नाही ती. दादा हे ठेव तिकडे.